नमस्कार, cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चवळीची एक वेगळ्या पद्धतीनं भाजी करणार आहेत. त्यासाठी ही पाव किलो मी एकदम छान अशी कोवळी हे घेतलेली आहे चवळी. तर आपण आता याला निवडून घेणार आहेत. तोडून घेते बारीक बारीक. तर हे आपण अशा पद्धतीनं तोडून घेतलेली आहे छान अशी चवळीची शेंग आणि मस्त दोन पाण्याने धुवून घेतलेली आणि पाणी निथळून घेतले. तर इकडं आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई छान गरम झाल्यानंतर तेल टाकले त्याच्यामध्ये एक दीड चमचा. याच्यानंतर आपण तेल गरम झाल्यावर मोहरी टाकतो, एक पाव चमचा मोहरी टाकू. छान फुलू द्यायचं मोहरीला. छान तडकल्यानंतर जिरे टाकायचे तर आपल्याला पाव चमचा. याच्यानंतर आपण हिंग टाकणार आहे चिमूटभर आणि नंतर कांदा टाकू. एक कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकू आणि छान ह्याला तळून घ्यायचं. एक दोन मिनिट चांगला परतून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीनं बनवणार आहे मी, पण सुकी बनवणार आहे थोडीशी. तर कांदा छान तळून झाला आहे आपला. तर आता सुके मसाल्यामध्ये हे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट, नंतर थोडंसं काळं तिखट आहे, धने पावडर आहे एक चमचा, हे एक चमचा आणि हळद आहे, ते एवढंच टाकणार आहे. ते हे आपण टाकून घेऊ आणि छान जरा तळून घ्यायचं याला पण तेलामध्ये. आणि छान ह्या मसाल्यांचा सुगंध यायला लागल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे याच्यात. हे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्याला पण चांगलं दोन ते तीन मिनिट आपल्याला नरम करून घ्यायचं. तर टोमॅटो चांगलं नरम होण्यासाठी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मिठामुळे लवकर टोमॅटो नरम होतात. आणि मंद गॅस ठेवून आपण याला दोन मिनिट जरा झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असं शिजून येईल आपलं. तर दोन मिनिट झालेला आहे. बघू आपण आता टोमॅटो झालाय की नाही ते. छान झालंय एकदम, मस्त सुगंध सुटलाय. आता याच्यामध्ये आपण हे चवळीची शेंग जी वॉश करून घेतलेली ती टाकून घेणार आहे.
आणि छान परतून घ्यायचं याला. आणि परत आपण दोन मिनिट ह्याला वाफू देणार आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आपण शिजवणार आहे. दोन मिनिट झाले, छान आपली वाफवून झालेली आहे. आता किती सुंदर कलर आला आहे बघा. आता या वेळेला आपल्या याचा याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण कमी शेंगदाणे आहेत आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. भाजून घेतलेत शेंगदाणे, ते आपण टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आणि उगे किंचित अर्ध्या ग्लासपेक्षा सुद्धा कमी आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपण सुकी भाजी करणार आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं. तर फक्त थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं छान मिक्स करून आपल्याला गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे. पाच ते सात मिनिट छान एकदम नरम शिजल्या पाहिजेत. नंतर बघू आपण. पाच मिनिट झालेला आहे, बघू आपण. एकदम छान किती एकदम मस्त झाली आणि शिजली आहे पण छान अशी. एकदम कोरडी पण नाही ठेवायची, जरा थोडीशी हेच ठेवायची, थोडंसं ओलसर ओलसर ठेवली म्हणजे जरा थोडीशी जशी जशी म्हणजे थंड होती तशी हे पण होती. बघा छान शिजली. तर आता या वेळेला आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. तो कोथिंबीर टाकते थोडीशी आणि छान मिक्स करते याला. आणि गॅस बंद करू. मैत्रिणींनो, तुम्ही आणखी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि माझे सगळेच फ्रेंड यूट्यूबचे मेल पण फिमेल पण सगळेच, तर आणखी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला थोडंसं काढून दाखवते एका प्लेटमध्ये.
ते आपली झाली मस्त चवळीची सुक्की भाजी. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो पण पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले, माझे सबस्क्रायबर वाढले तर थोडंसं मला पण उल्हास येईल ना काही बनवायला असं. आणि आपल्या रेसिपीज म्हणजे एकदम गावरान आणि एकदम साध्या सोप्या आणि एकदम घरगुती असतात. तर अशाच नवीन नवीन माझ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.